Snow Music Studio.
आता बातमी चित्रपटसृष्टीतून. काल सिटी प्राईड कोथरूड पुणे येथे प्रीमियर रिलीज शो मुहूर्त प्रसंगी चित्रपट निर्माते निर्मला रमेश बांदेकर, दिग्दर्शक अ, स्वरूप सावंत, चित्रपट कलाकार सौरभ गोखले, निखिल चव्हाण, तमन्ना बांदेकर, संजय नार्वेकर, दीपाली सय्यद, चिन्मय उद्रीकर, प्राजक्त हणमगर, अनिल नगरकर आदी कलाकार तसेच प्रोडक्शन टीमसोबत म्हणजे वाघाचे पंजे हा अप्रतिम चित्रपट प्रीमियरला प्रमुख उपस्थिती म्हणून जळगाव जिल्ह्याचे भाजपा चित्रपट आघाडी जिल्हाध्यक्ष विक्रमसिंग पाटील तसेच जळगाव जिल्ह्यातील माननीय अतुल भाऊ राणे हे उद्योजक उपस्थित होते. यासोबतच या प्रीमियरला अनेक हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केल्याचे आढळून आले. म्हणजे वाघाचे पंजे हा चित्रपट सामाजिक वास्तवाला हलक्या फुलक्या पद्धतीनं मांडणारा आणि मनाला स्पर्श करून जाणारा असून मनोरंजनाबरोबर एक संदेशही देतो. लग्नाचं वय आलं की घरात एकच धावपळ सुरू होते. मुलींचं स्थळ बघणं, तिची पसंती नापसंती, आईवडिलांची काळजी आणि या सगळ्यात हरवलेलं तिचं स्वतःचं मन या भावविश्वावर आधारित म्हणजे वाघाचे पंजे हा चित्रपट आहे. या चित्रपटात प्रमुख भूमिका असलेले तमन्ना बांदेकर यांची भूमिका उल्लेखनीय म्हणून आढळून येत असून अत्यंत उत्कृष्ट प्रकारे अभिनय त्यांनी या ठिकाणी करत त्यांनी प्रमुख भूमिका बजावलेली आहे. म्हणजे वाघाचे पंजे या प्रीमियरला हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केल्याचे आढळून आल्याने यावरूनच सांगता येते की पुन्हा एकदा हा चित्रपट नक्कीच रेकॉर्ड ब्रेक कमाई करेल, यात कुठलीही शंका आढळून येत नाही आहे. सदर चित्रपटाच्या टीमला जळगाव जिल्हाध्यक्ष भाजपा चित्रपट आघाडी विक्रमसिंग पाटील व उद्योजक अतुलभाऊ राणे यांनी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहे.